नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अक्षरलेखन कसे असावे या माध्यमातून ऱ्हस्व आणि दीर्घ वेलांटी म्हणजेच ई कार याचा आपण सराव करणार आहोत किंवा अक्षरशब्द लिहिणार आहोत, पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण माहिती घेऊया करूया पहिली वेलांटी अक्षरशब्द सराव याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर पहिली वेलांटी देत असताना या व्हिडिओमध्ये आपण त्याचा सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. ज्यावेळेस आपण पहिले वेलांटी किंवा त्या वेलांटी दिल्यानंतर त्या शब्दाचा उच्चार शुद्ध पद्धतीत कसा करायचा आहे हे आपण यामध्ये पाहणार आहोत. तर पहिल्या वेलांटी देत असताना ही हा काना किंवा उभी रेष ही डोक्यावरची शिरोरेषा असती, पण ज्यावेळेस आपण वरची वेलांटी देत असतो त्यावेळेस ही डावीकडून उजवीकडे थोडीशी अशी झुकलेली असावी, म्हणजे जेणेकरून ती योग योग्य व्यवस्थित योग्य प्रमाणामध्ये ती आपल्याला दिसेल. तर त्यासाठी असं आपल्याला त्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आता एखाद्या याच्यामध्ये पाहत असताना आपण एक अक्षर बघूया, हे ज ज अधिक काना आणि पहिली वेलांटी बरोबर काना हे ज आणि ही शिरोरेषा आणि ही वेलांटी देत असताना डावीकडून उजवीकडे अशी झुकलेली असायला पाहिजे, म्हणजेच जी हे अक्षर बरोबर लेखन आपण केलेलं आहे. म्हणजे आपण याच्या शब्दरूपात जर बघायचं असेल तर ह्या काना शिरोरेषा आणि डोक्यावरून डाव्या बाजूने उजवीकडे झुकलेली थोडीशी ही वेलांटी, पहिली वेलांटी म्हणजेच ऱ्हस्व वेलांटी. ज्यावेळेस आपण पहिल्या वेलांटीचा अक्षराचा जो काही उच्चार करतो याचा शुद्ध उच्चार उच्चार म्हणजेच जी जी ना, म्हणजे ज्यावेळेस आपण उच्चार करतो त्यावेळेस जी म्हणजे शेवटचा उच्चार हा कसा असतो, ई पद्धतीत असतो, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, ई कार, म्हणजे ईचा येणारा उच्चार. आता कोणताही तुम्ही पहिल्या वेलांटी ऱ्हस्व वेलांटीवाले शब्द जर आज आपण जर बघितले त्याला पहिल्या वेलांटी जर दिली आणि त्याचा उच्चार जर केला तर त्याचा उच्चार शेवटी हा ईमध्ये येत असतो, म्हणजे ईचा स्व स्वर आवाजासारखा त्याचा उच्चार आपल्याला ऐकायला मिळत असतो. समजा आता ही जी आहे, जी खी नी पी वी, म्हणजे शेवटचा उच्चार हा ई कारमध्ये येत असतो. असं हे करत असताना आपण अनेक शब्दांच्यापासून लिखाण करत असतो. तर आपण दुसरा एक शब्द बघूया आणखीन त्याच्यामध्ये क अधिक काना शिरोरेषा आणि पहिली वेलांटी डावीकडून उजवीकडे झुकलेली बरोबर की, हा काना डावीकडून उजवीकडे ही वेलांटी झुकलेली म्हणजेच किनारा म्हणजे ज्या किनाऱ्याचा कीचा उच्चार आपण हा की शेवटी हा ई आकारामध्ये येत असतो. म्हणजे ज्यावेळेस आपण वेलांटी अक्षर उच्चार करताना त्यांचा उच्चार ई कारमध्ये येतो, म्हणजे ज्याच प्रकाराला आपण ई कार किंवा ईचा उच्चार असा होत असतो. याच प्रकारे आता आपण काही पहिल्या वेलांटी असणारे शब्द याचा लेखन सराव करणार आहोत. तर त्यामध्ये सुरुवातीला आ नी, उच्चार बघा त्याचा शुद्ध शब्द उच्चार कसा होतो, नी नी ळा, म्हणजे त्याचा उच्चार नी, शेवटी ई हा त्याचा कार येतो, म्हणजे त्याचा उच्चार येत असतो. त्यानुसार दुसरा एक जर बघितला आपण महिना, म ही ना, दा कना इप वेलांटी त्याची आपल्याला डावीकडून उजवीकडे झुकलेली दा गी ना, जी वा, वी टा, नी खी ल. म्हणजे वेलांटीचा ऱ्हस्व असो किंवा दीर्घ वेलांटी असो त्याचा उच्चार शेवटी हा ई कारमध्ये येत असतो. म्हणजे शुद्ध उच्चार करताना ई असा त्याचा उच्चार होत असतो. निवास, नी वास, म्हणजे मुद्दाम होऊन मी त्या पहिली वेलांटी दिल्यानंतर त्याचा उच्चार थोडासा लांबटमध्ये घेतलेला आहे, किंवा आपण सावकाश जरी म्हटलं तरी शेवटी हा ई कार येत असतो, म्हणजे ई त्याचा स्पष्ट उच्चार होत असतो. तर अशा पद्धतीत आणि निळा महिना दागिना जीवा वेटा निखिल निवास, म्हणजे ह्या अक्षरामध्ये या शब्दामध्ये जर आपण जर बघितलं असं तर हे सगळे शब्द हे ऱ्हस्व वेलांटीमध्ये दिलेले आहेत. म्हणजे वेलांटी देत असताना डावीकडून ही उजवीकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर त्याची लिहिण्याची पद्धतसुद्धा डावीकडून थोडीशी उजवीकडे झुकलेली असावी. अशा पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त शब्दाचा तुम्ही सराव करू शकता. यानंतर आता आपण दीर्घ वेलांटीचा म्हणजे दीर्घ ई काराचा आपण उच्चार स्पष्ट उच्चार आणि सराव लेखन करणार आहोत. तर यामध्ये शब्द बघत असताना आता हे ड अधिक उभी रेषा म्हणजेच काना, शिरोरेषा आणि डोक्यावरची ही असणारी दीर्घ वेलांटी म्हणजे डावीकडून उजवीकडे झुकलेली, बरोबर.
डी शिरोरेषा आणि डावीकडून उजवीकडे झुकलेली ही दीर्घ वेलांटी. म्हणजेच याच्यापासून शब्द होणारा कोणता आहे? मग एक शब्द बघूया, तो म्हणजे गाडी. दीर्घ वेलांटी असणारा ही गाडी शब्द, गा डी ही शिरोरेषा आणि हा दीर्घ वेलांटी डावीकडून उजवीकडे झुकलेली असणार आहे. म्हणजे या दीर्घ वेलांटीचा स्पष्ट उच्चारसुद्धा ई कारमध्येच येतो. शेवटी ज्या सुरुवातीला आपण ऱ्हस्व वेलांटी देत असताना आणि, निळा, महिना म्हणजे त्याचा उच्चार ई कारमध्येच होत असतो. तसंच या दीर्घ वेलांटीमध्ये सुद्धा त्याचा ई कार म्हणजे ई उच्चारासारखाच शेवटी होत असतो. म्हणजेच डी, खी, वी किंवा गाडी, यादी, यादी, शिरोरेषा आणि डावीकडून उजवीकडे ही झुकलेली दीर्घ वेलांटी. आता दुसरा शब्द जर बघायचं जर म्हटलं तर द अधिक काना किंवा उभी रेषा, शिरोरेषा, उजवीकडून डावीकडून उजवीकडे झुकलेली ही दीर्घ वेलांटी म्हणजेच या शब्द दी काना ही वेलांटी आणि शिरोरेषा शब्द याच्यापासून तयार होणं बघितला आपण तर दी प म्हणजे दीर्घ वेलांटीचा उच्चारसुद्धा इकारमध्येच स्पष्ट होत असतो. शेवटी ई असा उच्चार त्यातून आपल्याला निघत असतो. तर अशा पद्धती हे दीर्घ वेलांटी आपण बघितलेले आहेत. यासाठी आपण काही शब्दाचा थोडासा सराव करूया. पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी असणारा काही शब्द आपण पाहणार आहोत. त्यातला पहिला शब्द बघूया, किती. डावीकडून उजवीकडे झुकलेली ऱ्हस्व वेलांटी. ती, यालासुद्धा डावीकडून उजवीकडे झुकलेली ही दीर्घ वेलांटी. किती. खाली, खा ली दीर्घ वेलांटी. ली. भाजी, भा जी ज कड जची वेलांटीसुद्धा डावीकडून उजवीकडे झुकलेली आहे. भाजी. सीख, रीम, शीळ. हा सराव करत असताना आपल्या अक्षराच्या अवयवाकडे सुद्धा आपण लक्ष द्यायचं असतं. काळजीपूर्वक हे लिहायचे असतात. अक्षरलेखन करत असताना त्याचे प्रमाणबद्धता, त्याची ठेवण, त्याची उंची ही सारखी सराव करत असताना आपण लेखन करत असताना काळजी घ्यायला पाहिजे. अशी जर आपण जर काळजी जर घेतली व्यवस्थितपणे आपलं अक्षर अधिक सुंदर व्हायला काहीही वेळ लागत नसतो. तर त्यासाठी प्रमाणबद्धता, त्याचा उच्चार, त्याचं लेखन हे शुद्ध असायला पाहिजे.
सी ता. विधी. विधीमध्ये लिहित असताना विला ऱ्हस्व, धीला दीर्घ वेलांटी, म्हणजे वेलांटी डावीकडून उजवीकडे झुकलेली. विधी. हीन, ही, त्याचा उच्चार बघा कसा होतो, ई आकारमध्ये येत असतो, म्हणजे शेवटी ई सारखा उच्चार आपल्याला ऐकायला येत असतो, त्यातून निर्माण होत असतो. अगदी, अगदी, वीणा. तर अशा पद्धतीत आपण ऱ्हस्व वेलांटी, दीर्घ वेलांटी म्हणजेच ई कार, त्याचा उच्चार ई होणार असतो शेवटी, असं आपण बघितलेलं आहे. पहिल्या वेलांटीमध्ये अक्षर शब्द याचा सुद्धा आपण सराव केलेला आहे. दुसऱ्या वेलांटीमध्ये सुद्धा अक्षर शब्दांचा आपण सराव केलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त सराव करा आणि त्याचा उच्चाराकडे लक्ष द्या. काळजीपूर्वक स्पष्ट आवाजामध्ये त्याचा उच्चार तुम्ही करून बघा. शेवटी ई कारमध्येच येत असतो, म्हणजे ई त्याचा उच्चार निर्माण होत असतो. तर एकदा पुन्हा डबल सांगतो, आणि, निळा, महिना हे ऱ्हस्व वेलांटीत असणारा उच्चार. त्याच पद्धतीत दीर्घ वेलांटी असले तरी त्याचा उच्चार शेवटी ई कारमध्ये शेवटी होतो, म्हणजेच ई शेवटी त्याचा स्वर त्याचा आवाजाप्रमाणे निर्माण होत असतो. गाडी, यादी, दीपक. तर आपण अशाच पद्धतीत सराव करा आणि आपलं अक्षर लिहिण्यासाठी सुंदर जास्तीत जास्त सराव करून आपलं अक्षर वळणदार कसं दिसेल याची आपण काळजी घ्या. तर अशाच प्रकारे ऱ्हस्व वेलांटीपासून ऱ्हस्व ई कार हा शब्द उत्पन्न होतो, तर दीर्घ वेलांटीपासून दीर्घ ई कार तयार होत असतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त शब्दाचा सराव करून त्याचा उच्चार स्पष्ट कसा करता येईल हे तुम्ही त्याचा उच्चार करून लेखन व्यवस्थित काळजीपूर्वक करा. धन्यवाद.